नमस्कार मंडळी, कसे आहात? Maayees recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाची चिक्की आणि शेंगदाणा आणि गुळाची चिक्की करणार आहोत. तर ही रेसिपी आपण पुढे पाहूयात कशा पद्धतीने आपण करणार आहोत. तर इथे सर्वप्रथम आपण शेंगदाणे जे आहेत ते छान खरपूस असे भाजून घेतले आहे आणि आपल्या हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण यावरचे सर्व सालं काढून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व सालं काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे तसेच ठेवलेले आहेत. तर इथे आपण चांगली मिक्सरवरती अशी बारीक पूड करून घेणार आहोत, अगदी बारीक नाही करायची. तर यानंतर आपण एक कढई घेणार आहोत. या कढईमध्ये एक चमचा तेल घातला आहे आपण. तर यामध्ये आपण पाऊण वाटी गूळ घालून घेणार आहोत. हा गूळ जो आहे अशा पद्धतीने सतत हलवत याचा छानसा आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर हा पाक अशा नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये जरी नाही केला, नॉर्मली आपल्या जे काही भांडं अवेलेबल असतं त्यामध्ये देखील केलं तरी देखील बिलकुल म्हणजे बुडाला वगैरे चिपकत नाही. तर अशा पद्धतीने सतत हलवत हलवत आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे जे बुडबुड्या खूप छान येत आहेत, म्हणजे आपला पाक अगदी छान असा तयार झालेला आहे. तर अशा या स्टेजवरती आपण पाऊण वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत आणि असे छानपैकी आपण सर्व हे एकजीव करणार आहोत. गूळ आणि शेंगदाणा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा एकजीव झाला पाहिजे. तर इथे पाहू शकता आपण अशा पद्धतीने अगदी तीन चार सेकंद आपल्याला व्यवस्थित असा हे जे मिश्रण आहे तर ते एकजीव करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की अगदी छान असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर एका प्लेटवरती आपण उपडी घालून प्लेटला किंवा ताटाला अशा पद्धतीने तेल लावून यावरती जे सारण आहे ते गरम गरमच अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आणि सारण प पसरवल्याच्या नंतर आपण छानपैकी दहा ते पंधरा मिनटं याला थंड होऊन देणार आहोत आणि त्याच्या छानशा आपण वड्या पाडून घेणार आहोत, म्हणजे चिक्क्या पाडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असं वरती थोडंसं तीळ गार्निश करून आपण खूप छान पद्धतीने इथे आपण या वड्या पाडून घेतल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली जी चिक्की आहे शेंगदाण्याची खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे. तर आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळणार आहोत. तर इथे आपण पाववाटी तीळ घेतलेला आहे आणि हे तीळ जे आहे ते छानपैकी आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला हे तीळ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण हे तीळ जे आहे तर ते थोडंसं थंड करून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं तीळ जे आहे खूप छान पद्धतीने लालसर असं आणि खूप छान खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. तर याला थंड करून घ्यायचं आहे. यानंतर आपण एका ताटाला छानपैकी तेल लावून घेणार आहोत. तर जसं आपण पहिल्या चिक्कीला तेल लावून घेतलं होतं तसंच सेम आपल्याला या या चिक्कीसाठी देखील प्रिपरेशन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हाताने देखील तेल लावू शकता किंवा ब्रशच्या साहाय्याने देखील हे तेल लावून घेऊ शकता. तर इथे आपलं ताट रेडी झालं आहे. यानंतर आपण पुन्हा कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तेल घालणार आहोत आणि तेल घातल्याच्या नंतर आपण अर्धा वाटी गूळ घालणार आहोत. तर पाव पाव वाटी जर तीळ असेल तर आपल्याला अर्धा वाटी गूळ लागणार आहे, म्हणजे त्याची डबल क्वांटिटी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हा गुळाचा पाक देखील व्यवस्थित असा आपण बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला गूळ जो आहे तो छानपैकी मेल्ट होत आहे आणि छानपैकी विरघळत आहे. तर अशाच पद्धतीने सतत हलवत हा आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता की तेल टाकल्यामुळे हा गूळ जो आहे अगदी छानपैकी आपला विरघळत आहे आणि मेन म्हणजे करपत नाही आहे. तर कधीही तेल घाल थोडंसं अगदी किंचितसं तेल घालून आपण हा गुळाचा पाक तयार करायचा असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या गुळाच्या ज्या गाठी आहेत म्हणजे गुळाचे जे खडे आहेत ते छानपैकी विरघळत आहेत आणि कुठेही बुडाला चिपकत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हा गुळाचा पाक छान पद्धतीने तयार करून घेत आहोत. तर अगदी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित आपण स्टर केल्यानंतर हा गुळाचा पाक आपला छानपैकी तयार झाला आहे. यानंतर त्यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत आणि हे तीळ देखील आपण छान पद्धतीने एकजीव करणार आहोत गुळामध्ये. तर पाकामध्ये एकजीव झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपलं तीळ देखील थोडंसं फुलल्यासारखं वाटत आहे. यानंतर हे मिश्रण जे आहे आपण ताटावरती काढून घेणार आहोत आणि याच्या देखील सेम तशाच आपल्या शेंगदाण्यासारख्याच शेंगदाण्याच्या चिक्कीसारख्याच चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आपण पाहू शकता की आपली शेंगदाण्याची चिक्की आणि tilachi chikki छानपैकी आपली इथे तयार झाली आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.